माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दीड दोन वर्षांपासून पोलीस ठाण्यांमध्ये पडून असलेला नऊशे अठ्ठ्याण्णव किलो पाचशे सव्वीस ग्रॅम गांजा नष्ट करण्यात आला असून महानगरपालिकेच्या भोगाव येथील कचरा डेपोत पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या उपस्थितीत मुद्देमाल जाळून नष्ट करण्यात आला. सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या बारा पोलीस ठाण्यांमध्ये कारवायांमध्ये अंमली पदार्थांचा साठा जप्त झालेला होता. मोहोळ, कामती, solapur तालुका, बार्शी शहर, करमाळा, कुर्डुवाडी, टेंभुर्णी, मंगळवेढा, अकलूजकर, कंबोबाई राख या पोलीस ठाण्यांमधील तो मुद्देमाल जप्त करण्यात आला असून खूप वर्षांपासून पोलीस ठाण्यामध्ये पडून असल्याने अंमली पदार्थाचा साठा नष्ट करण्यासाठी अंमली पदार्थ नाश समिती नेमली होती. समितीचा अहवाल आणि न्याय सहाय्यक वैद्यक प्रयोगशाळेत अभिप्राय घेऊन न्यायालयाच्या परवानगीने तो मुद्देमाल नष्ट करण्यात आला. यावेळी शासकीय पंच राम निंबाळकर, शिवकुमार कांबळे उपस्थित होते. तत्पूर्वी या मुद्देमालाचे वजन करण्यात आले. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक श्री कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक श्री यावलकर, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप, मुख्यालयाचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.